भव्य दिव्य असे खड्डे जे आहे, खड्डे सफारीला आपलं स्वागत आहे. अद्वितीय असे खड्ड्यांची चला या लवकर, या लवकर, या लवकर. म्हणजे आता आणि हे जे खड्डे आहेत ना, हे साधे सुधे खड्डे नाहीत, अद्वितीय ऐतिहासिक खड्डे आहेत. या खड्ड्यांना मोठा इतिहास आहे. मला माहित म्हणजे काय योग म्हणायचा, म्हणजे ही तुमची वेळ आली कलियुगात यायची.
ही वेळ आलेली आहे, कारण या अगोदर 10 ते 20 लोकांचा अपॉइंटमेंट आमच्याकडे वरती असायची, पण आता 100 लोक रोजचे येत आहेत. तर मला येऊन खाली बघायचं आहे की खड्डे कसल्या प्रकारचे झालेले आहेत. कॉन्ट्रॅक्टरला आम्ही घेऊन जायला आलेलो आहे, एवढं नक्की सांगतो.
क्या बात आहे. म्हणजे यमराज ते साक्षात वरून खाली आलेले, ते म्हणतात की पहिले मला दिवसाला फक्त 10 कॉल मिळायचे, आता तुमचा मोबाईल आहे, ते म्हणतात मला 100-100 कॉल आहेत. माझा बिझनेस अचानक एवढा कसा वाढला, मला एवढे कसे कॉल? साक्षात यमराज खाली आलेले ते म्हणतात. यमराज साहेब, तुम्हाला मी सांगतो, हे जे खड्डे आहेत ना, हे ऐतिहासिक खड्डे आहेत. म्हणजे चला मी तुम्हाला, त्यांनी हा खड्डा बनवला होता आणि तुम्हाला सांगतो, या खड्ड्याला 350-400.